नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेता निखिल चव्हाण सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असतो. आता तो एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आला आहे. सध्या त्याच्या लग्नाची चर्चा सर्वत्र रंगली आहे. आता तो कोणासोबत लग्न करतोय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो, निखिल चव्हाण लवकरच अभिनेत्री अनुष्का सरकटेसोबत लग्नगाठ बांधणार असल्याचं बोललं जातंय. निखिल चव्हाण गेल्या काही वर्षापासून अभिनेत्री अनुष्का सरकटेला डेट करत असल्याच्या चर्चा होत्या. या दोघांनी झी मराठीच्या कारभारी लय भारी या मालिकेतून एकत्र काम केलं. दोन हजार वीस साली ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. त्यानंतर जवळपास दीड वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं पाहायला मिळालं. या मालिकेनंतर निखिल आणि अनुष्का दोघे अनेकदा एकत्र पाहायला मिळाले. यावरून ते दोघे एकमेकांच्या प्रेमात आहे असं म्हटलं जात होतं. दरम्यान नुकताच अनुष्काने तिचा वाढदिवस साजरा केला. यावेळी निखिलने सोशल मीडियावर त्या दोघांचा फोटो शेअर केला आणि लिहिले, हॅपी बर्थडे खतरनाक अनुष्का. त्यांच्या या पोस्टनंतर पुन्हा एकदा त्यांच्या लग्नाच्या चर्चेने जोर धरला. त्यामुळे त्यांचे चाहते लग्नाची घोषणा कधी करतात याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. निखिल चव्हाणच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर सध्या तो देवेंद्र प्रेम लिखित दिग्दर्शित ऑल the best नाटकात काम करतोय. याशिवाय निखिल अभिनेते भरत जाधव यांच्याबरोबर तू तू मी मी या नाटकातही रंगभूमी शेअर करतोय. तसेच लवकरच त्याचा मराठी सिनेमा प्रदर्शित होणार आहे. तर अनुष्काने तुझीच रे मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर ती कारभारी लय भारी मालिकेत झळकली. या मालिकेतून तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली होती.